श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा पण मंदिरात जातो, देवदर्शनाला जातो, तीर्थक्षेत्री जातो, तेव्हा देवांसाठी आपण प्रसाद घेऊन जातो, फुलं घेऊन जातो, हार घेऊन जातो, देवी आईसाठी ओटी, ओटीचं साहित्य. जेव्हा आपण दुकानदारांकडून जे साहित्य विकत घेतो त्याच क्षणी आपल्याला देवांसाठी घेतलेल्या वस्तूंचे, साहित्याचे, ओटीचे, प्रसादाचे पैसे त्याच क्षणी चुकते करायचे आहे. नाहीतर काही वेळा काय होतं, दुकानदार आपल्याला म्हणतात ओटी भरून या, देवाचं दर्शन घेऊन या आणि मग आप आम्हाला पैसे द्या. अशी चूक महिलांनो, दादांनो चुकूनसुद्धा करू नका. आपण देवांसाठी ज्या वस्तू घेतो आणि देवांना चढवतो, जोवर आपण पैसे आपले देत नाही तोवर आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून आधी पैसे द्या आणि मग देवळात आपल्याला त्या वस्तू घेऊन दर्शनाला जायचं आहे. नाहीतर संपूर्ण भक्ती किंवा सेवेचं फळ त्या दुकानदाराला मिळणार आहे, तुम्हाला थोडंसुद्धा फळ, सेवेचं फळ मिळणार नाही. आधी सर्व वस्तूंचे पैसे चुकते करा आणि मग आपल्याला मंदिरात दर्शनाला जायचं आहे. ओटीचं सामान घ्या, प्रसाद घ्या, आधी दुकानदाराला पैसे द्या आणि मग मंदिरात देवळात दर्शन करून यायचं आहे. संपूर्ण फळ तुमच्याच पदरात मिळणार आहे.